हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो पहा, मी तुम्ही टायटल पाहिलंच असेल की जो blouse आहे कस्टमरने मला दिलेले ते मापाचे दोन blouse आहेत आणि त्या दोन ब्लाऊजवरून आपल्याला हा तिसरा blouse कटिंग करायचा आहे, म्हणजे राणी कलरचा blouse पीस आहे तो कटिंग करायचा आहे. तर मैत्रिणींनो खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत एकदम नक्की आणि व्यवस्थित पहा आणि स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजेल हे जे दोन कस्टमरने blouse दिलेले आहेत मापासाठी त्यानुसार आपल्याला तिसरा blouse कसा शिवायचा आहे. आणि पुन्हा एकदा सांगते मैत्रिणी, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि लास्ट मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे की हा blouse मी कसा स्टिचिंग केलेला आहे. तो खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आहेत यामध्ये आणि कसा blouse शिवला गेला पाहिजे त्यानुसार कस्टमर आपल्याकडे वळतो आणि ज्या पद्धतीने कस्टमराने आपल्याला जी गोष्ट सांगितली आहे ती गोष्ट कशा पद्धतीने फॉलो करायची, ती गोष्ट फॉलो करताना आपण कशा पद्धतीने ते blouse प्रिपेअर करून द्यायचं, ते blouse व्यवस्थित त्यांनी सांगितले त्याच पद्धतीने झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला blouse शिवायचा आहे. तर मैत्रिणी लास्टपर्यंत व्हिडिओ पहा आणि ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पण असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहा मैत्रिणींनो, आता आपलं हे झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, तो blouse दाखवते मी तुम्हाला, जे दो दोन blouse, राणी कलरचे एक blouse पीस, त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची कटिंग करायची. तर मी तुम्हाला अस्तर कटिंग दाखवणार आहे, blouse पीस पण कटिंग करून दाखवणार आहे आणि जो blouse आहे ना तो शिवलेला सुद्धा दाखवणार आहे. तर चला मग, हे तीन blouse आहेत, हे दोन दिसतात ना, हे दोन blouse आहेत ते मापाला दिलेले आहेत आणि हा जो राणी कलरचा तिसरा blouse आहे त्या ब्लाऊजवरून आप त्या blouse आपल्याला शिवायचा आहे कटिंग करून. तर पहा हे दोन blouse का दिले, तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे याच्यामध्ये. आता मी तुम्हाला हे blouse दाखवते कशा पद्धतीने हे blouse आहेत आणि तुम्हाला दिसत असेल या ज्या आकाशी कलरचा blouse आहे त्या बा ब्लाऊजच्या बाहीला फ्रिल आहे, बरोबर. आणि तुम्हाला त्या ब्लाऊजला जी नाडी आहे ती नाडीसुद्धा कशी आहे, एकदम जाड पद्धतीची. आणि हा blouse आहे फोर टक्सचा blouse. तर जे जे कस्टमर आहे त्यांनी मला दोन पद्धतीचे blouse आणून दिलेत, एक फोर टक्सचा blouse दिलाय आणि एक katori blouse दिलाय. त्यांना ना katori ब्लाऊजच शिवायचा आहे, लक्षात घ्या बरं का मी काय म्हणते, त्यांना katori ब्लाऊजच शिवायचा आहे, पण त्यांना ना ब्लाऊजचं जे मेजर आहे ना ते या दोन्ही ब्लाऊजचं मेजर घ्यायचं आहे त्यांना. आता ते कोणकोणतं घ्यायचं आहे तर पहा मैत्रिणींनो, हा जो blouse आहे त्यांनी दुसरीकडे शिवलेला होता आणि त्या ब्लाऊजचा जो गोट आहे ना तो त्यांना अजिबात आवडला नाही. ते म्हणे एकदम जाड गोट शिवला आहे आणि त्यांना ते ब्लाऊजची उंचीच फक्त त्यांना ब्लाऊजची उंची आवडली आहे आणि जी फ्रील आहे ना तशी पण एकच्यापेक्षा छोटी फ्रील त्यांना ब्लाऊजला बनवून द्यायची आहे मला.
आणि जो बॅक साईड आहे त्यालासुद्धा जो गोट आहे तो द्यायचा नाही आहे, त्याला एकदम नाजूक पट्टी जॉईंट करायची. म्हणजे आपण जे अस्तरचा blouse stitching करतो की नाही, बॅक साईडचा फोल्ड करून त्या पद्धतीने त्यांना बॅक साईड हवा आहे. तर पहा, आणि जे समोरच्या बाजूला पण आपण काय करतो, गोट लावतो गळ्याला, katori असो किंवा साधा blouse असो, समोरच्या भागाला आपण काय करतो, गोट लावतो. तर आपल्याला काय करायचं आहे, तिथं गोट न लावता हा जो ने नेव्ही ब्लू कलरचा blouse दिसतो की नाही, तुम्हाला दाखवते मी आता. हा जो blouse दिसतो की नाही त्याला पट्टी आहे, एकदम कशा पद्धतीने शिवलाय ते पहा. हा ना याला गोट नाही आहे, तुम्हाला दिसत असेल याला गोट नाही आहे, बॅक साईडला सुद्धा गोट नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा blouse शिवायचा आहे. मग हा blouse कसा शिवायचा तर मी तुम्हाला दाखवते आता हा blouse मी कसा शिवलेला आहे. आणि अगोदर काय करते मी तुम्हाला ब्लाऊजचं पद्धत सांगते, ही blouse कशा पद्धतीत शिवायचा. आता हे दोन blouse आहे ना, आकाशी blouse आहे, त्याची आपल्याला घ्यायची आहे उंची, आणि नेव्ही ब्लू कलरचा blouse आहे त्याचं काय करायचं आहे आपल्याला, जी फिटिंग आहे ती घ्यायची आहे त्या ब्लाऊजवरती. आणि मुख्यत्वे त्याचं फ्रिल पण घ्यायची, पण छोटी फ्रिल घ्यायची. तर अशा पद्धतीने हे दोन blouse आहेत. मग आपण कशा पद्धतीने blouse शिवला पाहिजे हे आपल्यावर डिपेंड करतं, आपण किती छान पद्धतीने blouse शिवला गेला पाहिजे. हा blouse शिवताना आपल्याकडून कोणती चूक होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. यामुळे काय होणार आहे, आपल्याकडं जास्तीत जास्त कस्टमर येणार आहेत आणि आपलं पण आपला पण फायदा होणार आहे आणि त्यांचं पण त्यांना पण blouse आवडणार आहे. आपण ज्या पद्धतीने blouse असा आपल्या मन घालून आपण blouse शिवला पाहिजे, आपण त्याच्यामध्ये आपला जीव घालून ओतून मग कधी कधी काय आपण काय म्हणतो की कालवणामध्ये आपण मन लावून जर भाजी केली तर ती भाजी टेस्टी होते. तसंच जर कोणतंही काम आपण करत असलो ते मन लावून केलं ना ते एकदम परफेक्ट होतं. आणि जे पद्धतीने आपल्याला कस्टमरांनी सांगितलं ना आपण त्या टिप्स फॉलो करायच्या आहेत. जे कस्टमर ज्या पद्धतीने सांगन ना की गोट नको आहे, पट्टीच हवी आहे, ही मोठी लेस नको आहे, छोटी लेस हवी आहे, त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, blouse stitching करायचं आहे. तर पहा मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला तो blouse दाखवते, अस्तर कटिंग केलेलं दाखवते आणि नंतर तुम्ही सांगा मला तो blouse कसा झाला आहे. तर पहा, हे मी काय केलं, अस्तर कटिंग करून blouse पीसवर ठेवलेलं आहे आणि हे blouse पीसवर ठेवलं आहे ते तुम्हाला का दाखवायचं आहे, पण तुम्हाला पण समजलं पाहिजे या ताईंनी blouse कसा कटिंग केलेला आहे. आणि मी ही कटिंग ना तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पहा मैत्रिणींनो, कशा पद्धतीने मी अस्तर ठेवले, खाली जी पट्टी आहे ती पण बाजूला काढून ठेवलेली आहे. का तर आपल्याला जी बॅक साईडला पट्टी घ्यायची नाही आहे, कारण की बॅक साईडला जे काटे ते घ्यायचे नाही आहेत. त्यानुसार आपण ही वरती अशा पद्धतीने जे बॅक साईड आहे म्हणजे आपण अगोदर अस्तर कटिंग करून घेतलं. तर पहा हे पार्ट पण मी पूर्ण कटिंग करून घेतले अस्तर आणि blouse पीसची. तर पहा आता मी blouse कसा रेडी केलेला आहे. तर पहा हा blouse आपला रेडी झालेला आहे.
कशा पद्धतीने रेडी केलेलं आहे, एकदम परफेक्ट गळा वगैरे किती सुंदर ब्लाऊजचा झालेला आहे. ब्लाऊजची जी फिटिंगची टिप आहे ती सरळ येत नाही, मग यासाठी ही टिप्स फॉलो करायची आहे. या टिप्सनी जर आपण blouse fitting शिलाई केली किंवा फिटिंग केला तर एकदम सरळ फिटिंग येणार आहे, मोंड्यामधला भागसुद्धा खालीवर होणार नाही. आणि जो गळा आहे तो पहा मी कशा पद्धतीने स्टिचिंग केलेला आहे. ते जे कस्टमरनी मला सांगितलं होतं मला पट्टी हवी आहे, त्याच पद्धतीने मी हा blouse stitching करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर जी नॉट आहे त्यांनी काय सांगितलं होतं मला, ती नॉट आहे ती छोटी साईजची पाहिजे, एकदम पातळ पाहिजे. मग ती नॉट पण मी लावलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता हा गळ्याची पट्टी मी एकदम त्यांनी जशा पद्धतीने मला blouse सांगितलं ना त्याच पद्धतीने blouse मी स्टिचिंग केलेला आहे. आणि खूप छान बसला आहे त्यांना blouse, एकदम पीटीसारखा एकदम परफेक्ट blouse बसलेला आहे मैत्रिणींनो. कटोरीचा आकार आणि शेप पण पहा तुम्ही, खूप छान रेडी झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर तुम्हाला दाखवते मी ही फ्रिल, ही फ्रिल आहे ना, त्यांनी मला काय सांगितलं होतं, एकदम छोटी फ्रिल बनवा. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो किती छान फ्रिल झालेली आहे तयार आणि ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर रेडी झालेला आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलला आणि आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हा बॅक साईड पहा, सांगितल्याप्रमाणे गोट लावलेला नाही मैत्रिणींनो. चला मग आता काय करते, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतीये. तुम्हाला जर पुन्हा एकदा सांगते मैत्रिणींनो, गोट म्हणजे ही पट्टी कशा पद्धतीने लावलेली आहे ते जरी पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या मैत्रिणींनी हा माझा व्हिडिओ लास्टपर्यंत पाहिला आहे ना त्यांचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि मग चला मग आता काय करते मी या व्हिडिओला व्हिडिओचा शेवट करते. भेटूया पुन्हा अशाच एका नेक्स्ट व्हिडिओ.